श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आज आहे रविवार आणि आज आलेली आहे रथसप्तमी. रथसप्तमीला सूर्यदेवांची उपासनाही केली जाते. रथसप्तमी हा दिवस सूर्यदेवांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण साजरा करत असतो. रथसप्तमी हा दिवस सूर्यदेवांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो आणि म्हणूनच याला सूर्यजयंती असं सुद्धा म्हटलं जातं. याच माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमीच्या तिथीला सूर्यदेवतांचा अवतार झाला आणि म्हणूनच तेव्हापासून रथसप्तमी किंवा सूर्यजयंती ही साजरी केली जाते. या दिवशी सूर्यदेवांची पूजा केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे आपल्याला प्राप्त होतं. तसंच उत्तम आयुरारोग्य हे सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतं आणि तसंच सर्व वाईट गोष्टी, नकारात्मकता आपल्यापासून आणि आपल्या कुटुंबापासून दूर होतात आणि आपल्या जीवनामध्ये सकारात्मकताही येते. याच दिवशी महर्षी कश्यप आणि देवी आदिती यांच्या पोटी सूर्यदेवांचा जन्म हा झाला. सूर्यदेवता ही श्रीहरी विष्णूंचेच एक रूप आहे आणि आपल्या पृथ्वीवर जीवन हे सूर्यदेवांमुळेच अस्तित्वात आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये सूर्यपूजेला खूपच महत्त्व आहे. रोज सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून त्यानंतर सूर्यदेवांना अर्घ्य दिल्यामुळे आपल्या जीवनातला अंधकार हा दूर होतो आणि सूर्यदेवांच्या किरणांप्रमाणेच आपली कीर्तीही सुद्धा सर्वत्र सूर्यदेवांच्या किरणांप्रमाणे पसरते. या रथसप्तमीला सूर्यदेवांची विशेष पूजा केली जाते आणि त्यासोबतच इतर वेळी तरी आपण दूध हे कधीही उतू जाऊ देत नाही, पण या दिवशी प्रत्येक महिला दूध हे मुद्दाम उतू जाऊ देत असते. हे दूध जिकडे उतू जाईल तिकडे सुख समृद्धी येत असते असं म्हटलं जातं आणि असं दूध रथसप्तमीच्या दिवशी उतू जाऊ दिल्यामुळे आपली उत्तरोत्तर प्रगती होत असते असं सुद्धा म्हटलं जातं. आणि म्हणूनच प्रत्येक महिला ही रथसप्तमीच्या दिवशी दूध हे मुद्दाम उतू जाऊ देत असते. रथसप्तमीला सूर्यदेवांच्या पूजेसोबत अग्नीला दूध हे अर्पण करणं याला सुद्धा खूपच महत्त्व आहे आणि या दिवशी असं करणं अत्यंत शुभकारक मानलं जातं आणि म्हणूनच या दिवशी दूध हे मुद्दाम उतू घातलं जातं. यामुळे आपली आर्थिक भरभराटही होत असते आणि म्हणूनच या दिवशी दूध उतू घालण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. रथसप्तमी हा दिवस आपण सूर्यदेवांचा जन्मदिवस म्हणून साजरा करत असतो आणि संपूर्ण विश्वाला प्रकाशमान करणारे देवता म्हणजेच सूर्यदेवता यांचाच जन्मदिवस म्हणजेच रथसप्तमी. या दिवशी भगवान सूर्यनारायणांची विशेष पूजा केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडीअडचणी दूर होतात. त्याचप्रमाणे या दिवशी केलेल्या सूर्यपूजेमुळे आपल्याला जर कुठले छोटे मोठे रोग असतील, कुठले आजार हे झालेले असतील तर ते आजारसुद्धा सूर्यदेवांच्या आशीर्वादामुळे दूर होतात आणि आपल्याला उत्तम आरोग्य लाभतं आणि तसंच दीर्घायुष्य हे आपल्याला प्राप्त होतं. सूर्यदेवांच्या कृपेमुळे आपल्याला यशकीर्ती प्राप्त होते. रथसप्तमीच्या या दिवशी स्नानाला आणि दानाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि म्हणून या दिवशी अन्नदान करून तेजाची, प्रकाशाची देवता असलेल्या सूर्यनारायणांचे आशीर्वाद हे घेतले जातात. तर अशा ह्या अत्यंत महत्त्वपूर्ण असलेल्या रथसप्तमीच्या दिवशी आपण सूर्यपूजेसोबत काही महत्त्वपूर्ण उपाय हे जर केले तर यामुळे आपल्याला त्याचे फळे नक्कीच मिळत असते. बऱ्याचदा आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये संकट, अडचणी, समस्या या येत असतात आणि ह्या संकट, समस्या, अडचणी काही केल्या दूर होत नाहीत.
तसंच कधी कधी खूप कष्ट आणि मेहनत घेऊन सुद्धा आपल्याला अपेक्षित यशप्राप्ती होत नाही, हवी तशी प्रगती आपली होत नाही आणि आपण हाती घेतलेल्या कामामध्ये कोणत्याही कामामध्ये आपल्याला हवं तसं यश हे मिळत नाही. आणि म्हणूनच आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची आणि भाग्याची साथ लाभावी यासाठीच काही महत्त्वपूर्ण तिथीला आपल्याला काही महत्त्वपूर्ण उपाय हे करायचे असतात. आपल्या आयुष्यामध्ये असलेल्या सर्व समस्या दूर होण्यासाठी, सर्व संकट, दुःख, दारिद्र्य दूर होण्यासाठी आपल्याला काही महत्त्वपूर्ण उपाय हे करायचे असतात. तर आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अत्यंत महत्त्वपूर्ण उपाय सांगणार आहे की जो आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. आणि आज हा उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असलेल्या सर्व समस्या, संकट, अडचणी, दुःख, दारिद्र्य हे दूर होईल आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. आपली गरिबी संपेल आणि आपल्या संपूर्ण घराची भरभरून प्रगती होईल. तर आज हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे आणि केव्हा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. मग जरी तुम्ही आज व्रत केलं असेल किंवा नसेल, सूर्यदेवांची पूजा केली असेल किंवा नसेल, तसंच दूध उतू घातलं असेल किंवा नसेल, तरीही आज संध्याकाळी तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजे जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये असलेल्या सर्व समस्या, संकट, अडचणी सूर्यदेवांच्या कृपेने दूर होतील. तर आज हा उपाय आपल्याला केव्हा करायचा आहे तर आज संध्याकाळी सहा वाजेपासून तर रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय आज करू शकता. आणि हा उपाय कोण करू शकतं तर आपल्या घरातील कोणतीही व्यक्ती हा उपाय करू शकते. पण फक्त जर तुम्हाला सूतक असेल किंवा महिलांना मासिक धर्म असेल तर तेव्हा तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. तर हा उपाय करण्यासाठी आज संध्याकाळी आपल्याला आपण आपल्या देवघरामध्ये जो दिवा रोज प्रज्वलित करतो तर तो दिवा आपल्याला सर्वात आधी लावून घ्यायचा आहे. धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि तसंच तुळशीजवळ सुद्धा आपल्याला एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तिथे सुद्धा धूप अगरबत्ती आपल्याला लावायची आहे. सर्वात प्रथम आपल्या देवघरामध्ये आणि तुळशीजवळ दिवा प्रज्वलित केल्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्या देवघरामध्ये दिवा अगरबत्ती लावल्यानंतर आपल्या घरातलं संपूर्ण वातावरण हे प्रसन्नतापूर्वक होत असतं आणि असं प्रसन्न वातावरण आपल्या घरामध्ये आपल्याला तयार करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. नेहमी कोणताही उपाय करताना असं प्रसन्नतापूर्वक वातावरण आपण तयार केलं, असं सकारात्मक वातावरण आपण आपल्या घरामध्ये तयार केलं तर यामुळे आपण केलेल्या उपायाचा आपल्याला सकारात्मकच परिणाम हा मिळत असतो. आणि म्हणूनच हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला आपल्या देवघरामध्ये दिवा अगरबत्ती लावून घ्यायचा आहे, तुळशीजवळ दिवा अगरबत्ती लावून घ्यायचा आहे, आपल्या घरातलं वातावरण हे संपूर्ण प्रसन्नतापूर्वक आणि सकारात्मक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक स्वच्छ प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये असलेलं सप्तधान्य हे थोडं थोडं टाकायचं आहे. मग या सप्तधान्यामध्ये तुम्ही गहू, ज्वारी, बाजरी, मठ, मूग, तांदूळ असं तुमच्याकडे जे कुठलंही सप्तधान्य असेल तर ते सप्तधान्य तुम्हाला घ्यायचं आहे. पण हे सप्तधान्य घेताना त्यामध्ये तांदूळ आणि तीळ ही आपल्याला अवश्य घ्यायची आहे. मग तुम्ही इतर कुठलंही सप्तधान्य घेतलं तरी सुद्धा चालेल, पण तांदूळ आणि पांढरी तीळ तुम्हाला अवश्य घ्यायची आहे. तर असं हे सात प्रकारचं सप्तधान्य तुम्हाला त्या डिशमध्ये, त्या प्लेटमध्ये थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे.
आणि यानंतर या प्लेटमध्ये आपल्याला एक दिवा ठेवून तो प्रज्वलित करायचा आहे. त्यासाठी आपल्याला एक मातीची पणती घ्यायची आहे आणि ही मातीची पणती घेताना खराब मातीची पणती घेऊ नका, तर कुठेही तुटलेली नसेल, फुटलेली नसेल, कुठेही काळवंडलेली नसेल अशीच मातीची पणती आपल्याला हा उपाय करण्यासाठी घ्यायची आहे. चांगली आणि सुस्थितीमध्ये असलेलीच मातीची पणती आपल्याला हा उपाय करण्यासाठी घ्यायची आहे. तुमच्या घरामध्ये एखादी जुनी पणती असेल आणि ती जर काळवंडलेली असेल तर ती तुम्हाला हा उपाय करण्यासाठी स्वच्छ घासून पुसून घ्यायची आहे आणि त्यानंतर ती पणती तुम्हाला या सप्तधान्यावर ठेवायची आहे. आणि या पणतीमध्ये आपल्याला दोन कापसाच्या वाती एकत्र करून त्याची एक वात तयार करून ती या पणतीमध्ये ठेवायची आहे. आणि तसंच या पणतीमध्ये आपल्याला मोहरीचं किंवा तिळाचं तेल हे टाकायचं आहे. मोहरीचं किंवा तिळाचं तेल जर तुमच्याकडे नसेल तर तुमच्या घरात जे तेल असेल ते टाकलं तरीसुद्धा चालेल. आणि तसंच या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद ही सुद्धा टाकायची आहे. हळद ही श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना अत्यंत प्रिय आहे आणि तसंच हळद ही आपला गुरुग्रह हा मजबूत करत असते. या दिव्यामध्ये हळद टाकल्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करत असते आणि तसंच माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि यामुळे आपलं दारिद्र्य हे दूर होतं. त्यामुळे या दिव्यामध्ये हळद टाकायला विसरू नका. आणि यानंतर आपल्याला या दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि यानंतर आपल्याला काही स्तोत्र आणि मंत्र पठण करायचे आहेत. काही महत्त्वपूर्ण सेवा या आपल्याला करायच्या आहेत. हा उपाय करत असताना आपल्याला काही महत्त्वपूर्ण सेवा या करायच्याच आहेत, कारण कोणताही उपाय करत असताना आपल्याला सेवा करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. कारण कोणतीही सेवा न करता जर आपण नुसताच उपाय केला तर आपण केलेल्या उपायाचे आपल्याला कुठलेच शुभ परिणाम हे मिळत नाही. नुसताच उपाय केला तर त्या उपायाचं शुभ फल आपल्याला मिळत नाही आणि म्हणूनच आपल्याला उपायासोबत सेवा करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. तर असा हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला आदित्य हृदय या स्तोत्राचं पठण करायचं आहे. आणि हे स्तोत्र जर तुम्हाला म्हणायला जमत नसेल तर मग तुम्ही हे स्तोत्र यूट्यूबला मोबाईलला लावून दिलं आणि नुसतंच श्रवण केलं तरीसुद्धा चालेल. आज रथसप्तमीच्या दिवशी आपण एकदा तरी हे आदित्य हृदय स्तोत्र जरूर पठण केलंच पाहिजे. आणि आज हे आदित्य हृदय स्तोत्र पठण करताना ते आपल्याला थोड्या मोठ्या आवाजातच पठण करायचं आहे. असं केल्याने आपल्या घरामध्ये असलेला कुठलाही दोष हा नष्ट होईल, आपल्या घरातला वास्तुदोष हा दूर होईल आणि आपल्या घरातली सर्व नकारात्मकताही बाहेर निघून जाईल. आणि तसंच या स्तोत्राचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला ओम सूर्य देवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. किंवा तुम्हाला इतर दुसरा कुठला सूर्यमंत्र माहीत असेल तर तुम्ही त्या सूर्यमंत्राचा जप केला तरी सुद्धा चालेल. आणि तसंच आपल्याला माता लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र हा सुद्धा एकशे आठ वेळा पठण करायचा आहे. आणि एकशे आठ वेळा हा मंत्र जर तुम्हाला म्हणणं शक्य नसेल तर अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा याप्रमाणे तुम्हाला शक्य होईल तितक्या वेळेस तुम्ही हा मंत्र म्हणायचा आहे. तर याप्रमाणे ही सगळी सेवा आपल्याला करायची आहे. आणि अशी ही सगळी सेवा करून झाल्यानंतर आपल्याला आपले दोन्ही हात जोडून सूर्यदेवांना आणि माता लक्ष्मीला आपली जी कुठली इच्छा असेल, म्हणजे मग तुमची एखादी इच्छा खूप दिवसांपासून जर पूर्ण होत नसेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आणि तसंच जर तुमच्या आयुष्यामध्ये कुठली समस्या असेल, कुठली अडचण असेल, कुठलं संकट असेल तर ते संकट समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला सूर्यदेव आणि माता लक्ष्मी यांना प्रार्थना करायची आहे. आणि असा हा दिवा आपल्याला किती वेळ प्रज्वलित ठेवायचा आहे तर हा दिवा रात्री बारा वाजेपर्यंत चालू राहील इतकं तेल आपल्याला त्या दिव्यामध्ये घालायचं आहे. बारापर्यंत जर तुम्हाला हा दिवा प्रज्वलित ठेवणं शक्य नसेल तर कमीत कमी हा दिवा लावल्यापासून कमीत कमी दोन तास प्रज्वलित राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. यामुळे माता लक्ष्मीही आपल्या घरामध्ये प्रवेश करेल आणि आपलं दारिद्र्य, गरिबीही दूर होईल. आणि आज असा हा दिवा आपल्याला कुठे प्रज्वलित करायचा आहे तर आज असा हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्येच प्रज्वलित करायचा आहे. आपल्या प्रत्येकाचं देवघर हे आपल्या घरामध्ये ईशान्य दिशेलाच असतं. तर आज हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये ईशान्य दिशेलाच प्रज्वलित करायचा आहे. आणि जर असा हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवून प्रज्वलित करणं शक्य नसेल तर मग तुम्ही अशा स्थितीमध्ये हा दिवा तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर ठेवून तिथे प्रज्वलित केला तरीसुद्धा चालेल. आपण आपल्या घरामध्ये प्रवेश करत असताना हा दिवा आपल्या उजव्या हाताला येईल अशा पद्धतीने हा दिवा आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावायचा आहे. आणि हा दिवा रात्री विझल्यानंतर हा दिवा तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी तिथून उचलायचा आहे आणि घासून पुसून स्वच्छ करून हा दिवा तुम्ही नंतर पुन्हा वापरला तरीसुद्धा चालेल. आणि या दिव्याखाली आपण जे काही सप्तधान्य हे टाकलं आहे तर ते सप्तधान्य आपल्याला आपल्या धान्यामध्ये टाकायचं आहे. आणि यातलंच थोडंसं धान्य हे आपण पक्ष्यांना खाण्यासाठी आपल्या घराच्या बाहेर टाकायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरताही आपल्याला भासणार नाही आणि आपलं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल. तर याप्रमाणे हा दिवा आपल्याला आज लावायचा आहे. असा हा उपाय आज आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी करायचा आहे. आज संध्याकाळी आपल्या घरातलं दारिद्र्य, गरिबी नष्ट होण्यासाठी, आपल्या आयुष्यातली सर्व संकट, दुःख दूर होण्यासाठी असा हा दिवा आज आपल्याला लावायचा आहे. तर याप्रमाणे आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघितली आहे की आज रथसप्तमीच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला एक दिवा कसा आणि कुठे लावायचा आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.